चले बाई, ये ये इकडे ये. या बघा, या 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 आई आलू ना. हे बघा, आवडत पण नाही. हे पार्सल आहे सिस्टरचं आहे माझ्या, त्याच्यामुळं अनबॉक्सिंग इकडनं करते. जर रिटर्न द्यायचं असेल तर हा बारकोड स्कॅन करायला लागतो. अभी हम आए यहाँ पे पार्सल खोलने के लिए. मेकअपचं सामान आहे. तो रागात राग तुम्ही नका शिकवू तो बा राग. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. आता नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा ब्लॉगला आपण कंटिन्यू करूयात.
नको उघडे पोरगा. मग तो उगाच परत बोलतो.
तर मित्रांनो, आज संडे आहे आणि आज चतुर्थी पण आहे, त्याच्यामुळे घरात आम्हाला चौघांना उपवास आहे, मला, शेटला, आईंना आणि भाऊ पण असतील नक्की नाही, ते झोपलेत. पहाटे 5:30ला आलेत, अजून उठले नाही. उठल्यावर समजेल त्यांना आहे की नाही उपवास. आणि आप्पा आणि परेश भाऊ घरी आहेत, तर त्यांच्यासाठी तिखट डाळ आणि भात बनवले मी, आणि भाकरी पण आहेत सकाळच्या टाकलेल्या. बाबू दादा आत्ता जस्ट बाहेर गेलेला मंदिरामध्ये, पाय वगैरे पडून आला. तर आजचा दिवस म्हणजे असा की आज आमच्या गावातून एक दिंडी जाते चतुर्थीच्या दिवशी, हे दवलीला पायी दिंडी, ती पण गेले. तर भाऊ वगैरे गेले तर आमच्यासोबत, आणि घरातली सगळी कामं आवरलेत. की बघ कपडे वगैरे सगळे ऑलमोस्ट धुवून झालेत माझे, सुकून पण झालेत. थोडा लेट झाला आज. आणि आपला साई शेठ, चले बाई, ये ये इकडे ये. या बघा, या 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 आई आलू ना. हे बघ दादा, साईचा आज मी नाही बघितलं, आज सगळं काही आमच्या भाऊने बघितलं. आज संडे आहे, संडेला मी काही जास्त बघत नाही. जर पोरं अवेलेबल नसतील भाऊ वगैरे तर मग मी त्याचं बघते सगळं. तर आज काहीच बघायला लागलं नाही, भाऊनीच सगळं केलं. आज पायठा बदलला त्याच्यामुळे त्याला नाही नेलं रिहर्सलला. आणि आपल्या कान्या आहेत, हे धुवून टाकलं सुकत दळणासाठी. ऑलमोस्ट झालं, दोन वेळा हात फिरवला. ऊन आलेला, आता सावली आले तिथं. आईने घेतलं तर आमच्या तांदूळ चालायला 2-3 दिवस झाले, एक एक दोन दोन पिशव्या चालतात. दाखवते मी तुम्हाला.
हे मेंबर स्लीपिंगला आहेत. तर नमस्कार मित्रांनो, आता आले मी दुकानामध्ये. दुकानातलं पण सामान ऑलमोस्ट संपलं आहे, आणायलाच गेले नाही. भावना हॉस्पिटलला गेलते तेव्हाच आणायला गेलते. आणि आपल्याकडे एक पार्सल आले, त्याचं अनबॉक्सिंग करून दाखवते. पार्सल माझं नाही आहे, नाहीतर बोलाल का मी कधीपासून मेकअप करायला लागले. तर मला मेकअपची आवड बिलकुल नाही आहे ना, आवडत पण नाही. हे पार्सल आहे सिस्टरचं आहे माझ्या, त्याच्यामुळं अनबॉक्सिंग इकडनं करते. जर रिटर्न द्यायचं असेल तर हा बारकोड स्कॅन करायला लागतो. अभी हम आए यहाँ पे पार्सल खोलने के लिए. मेकअपचं सामान आहे, बघू कसं आहे, दिसेल तुम्हाला. शॉपमधनं घेण्यापेक्षा आहे ना हे ऑनलाईन मागवलेलं चांगलं आहे, कमी पैशात पण भेटतं. आणि जर डॅमेज वगैरे असेल आणि तुमच्याकडे असे प्रॉपर व्हिडिओ असेल अनबॉक्सिंगची तर प्रोडक्ट नक्कीच रिटर्न घेतात. हे बघा, सिस्टरचं आहे माझ्या, वा, फेसेस कॅनडा. मी काय प्रमोशन वगैरे नाही करत, जस्ट दीदीने सांगितलेलं ऑर्डर करायला ना ऑर्डर केलं आहे. हे देखो फेसेस कॅनडा. आणि हे कसं यूज करतात ते त्यांनाच माहिती. मी फक्त भावाच्या लग्नाला बोलवलेली पार्लरवाली, ती पण तिने स्वतःहून आणलेलं सामान वगैरे, मला काय आणायची गरज नव्हती लागली. ओ my God, हे बघा वनच आहे ना, खाली आहे का लेअर? नाही, एवढंच आहे. हे बघा माझ्या सिस्टरचा कॉम्पॅक्ट फेसेस कॅनडा. तर अनबॉक्सिंग वगैरे झालं आहे माझं इथलं. दीदीला फोटो वगैरे पाठवते काढून आता मी. तर आजचा दिवस असाच आहे टाईमपासला. ब्लाऊज शिवायचे अर्धा झाला, अर्धा राहिला आहे. जाम कंटाळा येतो मशीनवर बसायला, पण प्रांजलीच आहे, तिला शिवून द्यायला लागेल. तर तोपर्यंत आता मी कामं तर आवडते, जेवण वगैरे झालं आहे, आता ब्लाऊज वगैरे शिवून घेते, थोडंच राहिलं आहे ते कंप्लीट करते. हे किती रुपये आहेत? 5 रुपये आहेत ते. काय पाहिजे तुला? हां, त्या नाही भेटत, 5 रुपयाला नाही भेटत त्या. तुला लॉलीपॉप देऊ का हो?
नको लागली बाबा.
मग काय पाहिजे तुला?
नको.
गल्ल्यातलेच पैसे घेऊन आलाय ना तू तशी. काय पाहिजे बोल पटकन. नाही, त्या नाही भेटत, दुसरं काहीतरी घ्या.
पाहिजे चमचा.
यो काय काजूचं चॉकलेट देऊ का काजूवाला?
काजूवाले चॉकलेट दे.
मग काय बिया नाही.
मोठा झाला गेला पैसे रोज पण.
बघू दाखव.
खायला खायला.
खायला दे चल इकडं.
हा. तू नाही बाई.
उलटी होते त्याच्याने, पोट पोट फाडायला लागतो, डॉक्टरकडे न्यायला लागतो. मग डॉक्टर आवडं मोठं इंजेक्शन देतो ना, पोटानं टाकतो. आता गच्छन असं टाकतो ना, मग असं आक होते.
बाबा तुम्ही थांबा ना, तुम्ही नका ना जाऊ. तुला दुसरं काय पाहिजे बघ. आईस्क्रीम देऊ का? आईस्क्रीम देऊ का? बघ आईस्क्रीम आहे.
आईस्क्रीम नको.
त्या नाही भेटत बाबा, त्या पोराने मग फेकून दिलं, त्याच्या कशाला अटकला. तर नमस्कार मित्रांनो, आता झाले संध्याकाळ आणि दुपारी बसलेले प्रांजलीचा ब्लाऊज शिवायला अर्धा झाला आहे आणि मध्येच पाहुणे आली. दोन वेळा पाहुणे आले, त्याच्यामुळे तिकडे गेलंच नाही. आपला किचन ओटा वगैरे साफ केला, भांडे वगैरे घासले. आता संध्याकाळी जेवणाची तयारी करणार आहे मी. सोबतच इथे ठेवला मी चहा आणि विचार आहे शेड बोलले जाऊ आपण, दिंडी गेले तिकडे. जर गेलो तर तिकडची व्हिडिओ नक्की दाखवेल मी तुम्हाला. आणि बाबू दादाला कदाचित नाही नेणार, संध्याकाळ होईल, रात्र होईल बोलतात, मग त्याच्यामुळे त्याला नाही न्यायचा विचार. तर चला आता तू इकडे बघू, बाय बाय.
हे कामाचं दुकान कामाचं दुकानात आलाय का?
ए भाजी काय तर आणा मग.
या बा मटण आणलं.
मटर त्यांची का?
असला कसला राहत तुमच्या पोराचा.
मारू नको का?
काय रागात का नको पाहिला रे.
मारू नको पोरला.
ती आजी गेली धावत धावत.
नाही तो 2 वाजता कमाल झाला ना, 2 वाजता जिंगर हे काय करायचं?
काय फॅमिली ड्रामा आहे ना? हो, काय फॅमिली ड्रामा आहे ना. नातू जातो रागात, इकडे बापूस घेतो काठी.
तो अंजलीला गेला का?
पैसे दे तिथं, त्याचे पैसे.
त्याला पाणी पाच.
कुठे जायचे आपण? गाडी घेऊन जायचे ना.
अरे रिक्षा चालली.
अरे आपण गाडी घेऊन जायचे, आपण गाडी घेऊन जायचे.
पाहिला तो
माझ्या पोट छान आहे, नाही माल.
चला आता तू इकडे बघू, बाय बाय.
हे कामाचं दुकान कामाचं दुकानात आलाय का?
ए भाजी काय तर आणा मग.
या बा मटण आणलं.
मटर त्यांची का?
मग ते या सोल green peas आता कमी झाला असेल.
असते ना ग्रीन पीस, ग्रीन पीस काय माहिती 25 का?
कमी आहे, 25 रुपये.
बाबू दादा चालले आपल्या दुकानात, बस स्टॉपला.
आता
ओ पुढे दादा.
कसला वर दाखव.
नको गोचायला लागल.
कसला? अरे डोक्याच्या वरती गेलं पाय. बापरे, ते बघ डोक्याच्या वरती गेला पाय.
लागला असं गोचायला.
पण त्याला असं बोला, त्याला अजून हौस येते.
अरे अरे बाबा,
इकडे बघा, इकडे बघा,
एक पायो एक पायो एक पायो एक पायो. अरे वा,
बेकार डान्स.
इकडे ते बघ,
अगं एक पायो बघ,
हो
इकडे बघा बाबू दादा,
एक पायो. अगं बाई, एक पायो बघ. बाई, इकडे बघ, मामी बघ, मामी बघ.
इकडे बघ, मम्मी इकडे बघ, मम्मी इकडे, मम्मी इकडे बघ, इकडे बघ.
इकडे इकडे.
हा.
काकाला, काका आंघोळीला, काकाला बोल तुला.
हा काकाला बघायला, काका बघायला लवकर, काका परी बघायला लवकर.
काका तो मम्मी नाही.
हा
आता तो पाय, आता तो पाय, आता तो पाय. हा आता इकडे बघ माझ्याकडे.
आता बघ.
कीर्तनाला असं बुवा नाचायला लागलं, लोक बघत बसतील.
अगं बाई, अगं
अरे जोरावाला बुवा.
अगं अगं अगं, हिंदी वगैरे बुवा असाच नाचतो.
नाही, श्रेयांश बुवा आहे नाही, बाबू दादा बुवा.
असा हात कर ना, असं गोटा कर. ये चाचू बघ ना, चाचू.
हो, इकडे बघा.
ए चाचू बघ ना.
मान कशी मान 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 तेव्हा ठेंगणं कुठे तू?
मान कशी मान? एक पायावर आगो बाई, एक पायावर नाचायला लागला.
अशी अशी मान कशी करतो?
एक एक नाटक करतो भाई तो. कसं करतो काका?
हे चाचू बघ ना रे.
बापरे,
हा कर.
अरे अरे अरे, वेग योगा चालू होती योगा. आमचा बाबू योगा करतो. थोडा मागे घ्या, पाय मागे ना, पाय मागे ना.
आता बघ ना.
राहू राहू काय कर.
योगा चालू होती योगा. योगा कशा करतात? हा हा योगा
रामदेव बाबा नंतर तुझाच नंबर आहे.
योगा पाय. हे कुठं डान्स? अरे डान्स वर आहे.
बदनाम डान्स करतो बाई.
असं कर ना.
झाला बिझी आला.
ते संसारी दयावंत जे अंतरी, येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. लटिके वचन नाही, लटिके वचन नाही, देहे उदासीन. येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. मधुरावाणी ओठे, मधुरावाणी ओठे, तुका म्हणे वाव कोठी. येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. विठ्ठल विठ्ठल. समचरण सरोजं सांद्रणीलांबदाभं जगननिहितपाणिं मंडनं मंडनानां तरुण तुलसीमाला कंजनं कंजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अद्यत्रे जननी देवाची. ज्यांची गावी केला वास त्यासी नसा. ज्ञानराज माऊली तुकाराम. जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. विठ्ठल जय जय.